हे आहे सुदर्शन दातीर यांचं श्रीमूर्ती कला केंद्र. अंजनगाव शहरातील एक उद्यमी व्यक्तीचं हा व्यवसाय. मागील काही वर्षापासून या व्यवसायात ते गुंतलेले आहेत.
अंजनगाव शहरामध्ये मागील काही वर्षापासून बारी समाजातील एक सुशिक्षित तरुण हा ह्या देव्या वगैरे करणे, गणपतीच्या मूर्त्या तयार करणे, नवरात्रामध्ये किंवा जे उत्सव असतात त्या उत्सवाच्या अनुषंगानं देव्या तयार करणं, हा व्यवसाय याने जवळपास गेल्या 10-15 वर्षापासून अंगीकारला आहे. मी सुदर्शनला विचारतो, सुदर्शन, तू या क्षेत्रामध्ये आला कसा?
हा, नमस्कार. माझं नाव सुदर्शन दातीर आहे.
बरं.
माझं कसं आहे, मी पाचवी किंवा सहावीपासून मला लहान असताना मला एक छंद होता मूर्त्या बनवायचा.
बरं.
मी पहिले छोट्या छोट्या मूर्त्या बनवत होतो घरगुती. 5-6 मूर्त्या बनवत होतो. त्यानंतर लोकांना ते आवडत होत्या. आवडता आवडता कसं आहे, मित्र मंडळींना हे सगळ्यांनी चर्चा केली, त्यांची डिमांड, लोकांची डिमांड मला येत होती.
हो हो.
मग त्यानुसार मी मूर्त्या बनवत होतो आणि 1 फुटाच्या 2 फुटाच्या करता करता मी आज 10, 15, 20 फुटापर्यंत मूर्त्या करताना पोचलो.
हो हो. याचं काही एक प्रशिक्षण वगैरे असते का, की ज्याच्यामुळे तुम्हाला त्या प्रशिक्षण घेऊन त्याच्या शाळेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये किंवा कुठं असं प्रशिक्षण वगैरे घेतलाय का आपण?
नाही, प्रशिक्षण वगैरे असते, पण मी त्या प्रशिक्षणच्या म्हणजे मी माझ्या छंदातून, छंद होता मला, त्यानुसार केलं.
हो. बर बर.
मी प्रशिक्षण वगैरे कुठलं घेतलं नाही.
हो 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 हो. तर याच्यातून आपण ह्या व्यवसाय करताना आता जवळपास आता म्हणजे हा नवरात्राचा सीझन गेला, आता दिवाळीचा सीझन आलेला, दिवाळीच्या अनुषंगाने ह्या सगळ्या दीपमावळ्या वगैरे आहेत, तर हा आपला व्यवहार म्हणजे व्यवसाय कुठपर्यंत फोफावला आहे सध्या?
माझा व्यवसाय कसा आहे, माझा व्यवसाय हा कंटिन्यू 12 महिने चालते.
बरं.
आणि मला नवरात्र गणपती हे 15-15 दिवसाचा अंतर असते, त्यानुसार मी 12 महिने, मला वेळ नसते तर 12 महिने मी माझी सुरुवात 12 महिन्याची मी डिसेंबरपासूनच सुरुवात करत असतो. त्यानुसार मी माझे कसं आहे 2000, 3000, 5000 पर्यंत मूर्त्या बनवतो.
बरं. या व्यवसायातून गेल्या जवळपास 10 वर्षापासून तुम्ही याच्यामध्ये आहात असं म्हणा.
हो.
याच्यामधून नेमकं आपलं हे सगळं करत असताना आपला कर्मचारी वर्ग, मजूर वर्ग हे सांभाळत काय याच्यामध्ये तुम्हाला नफा तोट्याचं काय गणित आहे?
नफा तोट्याचा कसं आहे, तोटा तर येतच नाही, कारण की माझे जे कामगार आहेत हे माझे कामगार मला साथ देतात, त्यानुसार मला तर तोटा येणार तर ह्या भागच नाही आहे.
बरोबर.
मला कसं आहे, मी कारागिरांना देऊन मला माझ्या समाधानकारक मला प्रॉफिट भेटतो.
गेल्या 10 वर्षापासून आपण या क्षेत्रामध्ये आहात आणि 10 वर्षात मग याची उत्पत्ती म्हणजे नेमकं तुम्हाला कसा वाटतो हा व्यवसाय की इतर व्यवसायापेक्षा?
हो. मला बाकी व्यवसायापेक्षा मला एकदम आवश्यक आणि हाच व्यवसाय पाहिजे होता.
असं.
मला असा आवडता व्यवसाय आहे आणि मला कसं आहे प्रॉफिट बाकीपेक्षा, शेतीपेक्षा, बाकी धंदेपेक्षा चांगला आहे.
आपलं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण आहे 12वी, 12वी पास आहे.
निश्चितच खऱ्या अर्थानं आजच्या युगामध्ये नोकऱ्या मिळणं दुरापास्त होत असताना स्वतःच आपण आपल्या कल्पनेतून एखादा चांगला व्यवसाय निवडावा असा हा व्यवसाय सुदर्शनने निवडलेला आहे. आणि या व्यवसायातून एक चांगलं काम की ज्यानं बनवलेल्या मूर्त्या ह्या घराघरात पोहोचतात आणि घराघरात त्या पूजल्या जातात. त्यामुळे सुदर्शनचा हा निश्चितच उपक्रम हा एक बेरोजगारीवर मोठं त्यांनी एक बेरोजगारीला बाजूला सारून एक चांगला व्यवसाय सुरू केला आहे आणि या व्यवसायातून स्वतःचा, कुटुंबाचा आणि आपल्या कर्मचारी वगैरे यांचा चांगला चरितार्थ याच्यामधून चालतोय. अजून काय सांगता येईल
कसं आहे
तरुणांना, बेरोजगारांना काय मार्गदर्शन करता येईल?
मार्गदर्शन, माझ्या इकडे जे कामगार आहेत ते त्यांना मी चांगली सल्ला देतो.
हा.
आणि कसं आहे, माझ्या इकडे मी एक व्यवसाय निवडला, एक स्वतःसाठीच नाही निवडला.
बरोबर.
कसं आहे, माझ्यानं मी तर पोट भरतोच आहे, पण माझ्यानं 20 ते 25 मजूर हे कामगार करतात आणि मी कामगारासारखं त्यांना पाहत नाही.
हो हो, अगदी अगदी. बर.
मी एक मालक म्हणूनच, मी मालक आहे, मी त्यांना मालकानुसारच पाहतो.
नाही नाही, तुम्ही तरुण आता जे बेरोजगार आहेत, नोकऱ्या नाहीत, हे जे भनभन फिटकतात किंवा कोणत्या व्यवसाय करतात, त्यांना काय मार्गदर्शन करता येईल तुम्हाला?
त्यांनाही मी एक हेच सांगतो की बाबा, शिक्षणाने होत नसेल तर एक तुम्ही बिझनेस करा, कोणताही व्यवसाय करा.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यातून कसं आहे, आपणही पोट भरलं पाहिजे आणि चार लोक, चार कारागीर आपल्या इकडे लागलेच पाहिजे.
म्हणजे निश्चितच या सगळ्या व्यवसायातून स्वतःचा तर करायचा, पण इतर तरुणांना सुद्धा उद्योगाला प्रवृत्त करायचा आणि त्यांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्यावं अशा पद्धतीची एक स्मॉल इंडस्ट्री इथं अंजनगाव शहरामध्ये सुरू केलेली आहे. निश्चितच याच्यातून आगामी काळामध्ये एक चांगलं मोठं क्षेत्र या मूर्तिकाराचं यशस्वी असं मला वाटते. आपण आलात, आमच्याशी चांगलं बोललात, आमच्या सर्व तमाम प्रेक्षकांना माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
कॅमेरामन नितीन ढकेसह प्रल्हाद दातार, sakshidarnews, अंजनगाव सुर्जी.